महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना सध्या तीन भाऊ मिळाले. त्यापैकी एक मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री. पण गंमत अशी आहे की हे तीनही भाऊ असले तरीही या भावांची योजना एकच आहे आणि म्हणूनच ही योजना नेमकी कुणाची यावरून चढाओढच दिसते. याच चढाओढीत योजनेतून चक्क मुख्यमंत्रीच गायब झाले आणि ते कसे पाहूयात या आमच्या खास रिपोर्टमधून हलक्यात घ्या.
कोणाशी न मागता.
सरळ आपल्या खात्यामध्ये.
दादा तर एकच आहे, अजित दादा.
अजित दादांची लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यातील योजनाही महत्त्वाची आहे, बहीणही महत्त्वाची आहे, तिचं लाडकं असणंही महत्त्वाचं आहे आणि तिला माझं समजणं हेही महत्त्वाचं आहे. पण महत्त्वाचं नाहीये ते यातलं मुख्यमंत्रीपद. हे असं वाटतंय दादांच्या राष्ट्रवादीला. आता मुख्यमंत्रीपदासाठी या महाराष्ट्रानं अलीकडेच काही पक्ष फुटताना पाहिले, काही कुटुंब दुभंगताना पाहिली, तरीही दादांच्या राष्ट्रवादीला असं वाटतंय या योजनेत मुख्यमंत्री असले काय किंवा नसले काय ते महत्त्वाचं नाही. योजना महत्त्वाची, बहीण महत्त्वाची, ती लाडकी आहे हे सांगणं महत्त्वाचं आणि ती माझी आहे हा भाव महत्त्वाचा. मुख्यमंत्री काय, आज ते आहेत, उद्या आम्ही होऊ.
होय, खरं आहे.
म्हणजे असं ते म्हणाले नाहीत, पण आम्ही आपला वाढलेला नंबरचा पॉलिटिकल चष्मा लावून जाहिरातींकडे बघितलं आणि आम्हाला उगाचच असं वाटून गेलं. दादा निर्मळ मनाचे आहेत, त्यामुळे त्यांना तसं वाटत असेल असा आमचा काही दावा नाही.
देशमुख साहेब, तुम्हाला सांगतो, दादा जेव्हा आपल्या सरकारसोबत आले त्याच वेळेस त्यांनी सांगितलं, देशाला पुढे न्यायचं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व पाहिजे आणि या राज्य सरकारचं जे काम आहे हे गतिमान आणि वेगवान आहे आणि म्हणून मी या राज्य सरकारच्या सोबत येतोय हे सांगितलं त्यांनी.
दादा तर एकच आहे, अजित दादा.
पण योजनेच्या जाहिरातीतून मुख्यमंत्री गायब झाले ते काही मुख्यमंत्र्यांच्या समर्थकांना पटलं नाही.
अजित दादांची लाडकी बहीण योजना.
ते बोलले पण जरा जपूनच बोलले, कारण दादाही महत्त्वाचे आहेत आणि भाऊही महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ते दुखावले जाणार नाहीत हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे समर्थकांचा रागही योजनेतल्या मुख्यमंत्री शब्दासारखाच आहे. तो आहे, तो कधी कधी दिसेल, पण तो तितकासा महत्त्वाचा थोडेच आहे. आता कसं आहे बघा, उंचावर लटकलेली द्राक्ष आपल्याला मिळाली नाहीत म्हणून कोल्ह्यानं त्यांना आंबट म्हटलं होतं, ही गोष्ट विसरून कशी चालेल? आता योजनेतून गायब झालेल्या मुख्यमंत्री शब्दाचंही तसंच आहे का? आता कोल्हा कोण, द्राक्ष कुठली याच्या खोलात शिरू नका, उत्तर मिळणार नाही. कारण
माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय, असल्या कुठल्याही गोष्टीला उत्तर द्यायला मी बांधील नाही.
गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.